नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी PM किसान योजनेचे 4000 या दिवशी खात्यात येणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. भारतातील शेतकरी समुदाय सध्या दोन महत्त्वाच्या योजनांच्या पुढील हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आणि महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता या दोन्ही योजनांचे वाटप लांबणीवर पडले आहेत. या परिस्थितीमुळे राज्यभरातील लाखो शेतकरी कुटुंबामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. बघा तर मंडळी, PM किसान योजनेची सद्यस्थिती काय आहे ते आपण सविस्तर बघूया. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गेल्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहार राज्यातून PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला होता. त्यावेळी असे सूचित करण्यात आले होते की पुढील 20वा हप्ता जून महिन्यात वितरित केला जाईल. मात्र जून महिना संपूर्ण संपला तरीही शेतकऱ्यांना अपेक्षित हप्ता मिळालेला नाही. बघा तर मंडळी, या विलंबामुळे शेतकरी समुदायात नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विविध तारखा सुचवल्या जात असल्या तरी केंद्र सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. बघा तर मंडळी, नमो शेतकरी योजनेचे प्रश्न कोणकोणते आहेत ते आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याबाबत ही अनिश्चितता कायम आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये 3 हप्त्यामध्ये दिले जातात. मात्र राज्य सरकारने या हप्त्यासाठी आवश्यक निधी अद्याप मंजूर केलेला नाही. राज्य सरकारच्या या विलंबामुळे शेतकऱ्यांना दुहेरी हताशा सहन करावी लागत आहे. एकीकडे केंद्रीय योजनेचा हप्ता प्रलंबित आहे, तर दुसरीकडे राज्य योजनेचाही हप्ता अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलेला आहे. बघा तर मंडळी, एकत्रित वाटपाची शक्यता. शेतकऱ्यांमध्ये एक आशा निर्माण झाली आहे की कदाचित दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रितपणे वितरित केले जाऊ शकतात. अशा परिस्थितीत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला PM किसान योजनेतून 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेतून 2000 रुपये असे एकूण 4000 रुपयांचा लाभ एकाच वेळी मिळू शकेल. मात्र तज्ज्ञांच्या मते या एकत्रित वाटपाची शक्यता अत्यंत मर्यादित आहे, कारण PM किसान योजनेचे वाटप करण्यापूर्वी राज्य सरकारला नमो शेतकरी योजनेसाठी आवश्यक निधी केंद्र सरकारकडे हस्तांतरित करावा लागेल. या प्रक्रियेमध्ये अतिरिक्त वेळ लागण्याची शक्यता आहे. हप्त्याच्या वितरणाचा इतिहास आपण बघणार आहोत.
pm kisan योजनेच्या मागील वर्षाच्या हप्त्याच्या वितरणाचा इतिहास पाहिल्यास सामान्यतः हे हप्ते जून जुलै महिन्यात वितरित केले जातात. उदाहरणार्थ 17वा हप्ता 18 जून 2024 रोजी, 14वा हप्ता 18 जुलै 2023 रोजी आणि 11वा हप्ता 1 जून 2022 रोजी वितरित करण्यात आला होता. बघा तर मंडळी, या पॅटर्नचा विचार करता 20वा हप्ता देखील जुलै महिन्यात सुरुवातीस वितरित केल्या जाण्याची शक्यता आहे. विश्वसनीय स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार सरकार जुलैच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची तयारी करत आहे. बघा तर मंडळी, तांत्रिक आणि प्रशासकीय आव्हाने कोणकोणते आहेत ते आपण सविस्तर बघूया. दोन्ही योजनांच्या हप्त्याचे वितरण करण्यात काही तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणी निर्माण झाल्या आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT प्रणालीद्वारे निधी वितरणाची प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारमध्ये समन्वय आवश्यक आहे. राज्य सरकारने प्रथम नमो शेतकरी योजनेसाठी निधी मंजूर देणे आवश्यक आहे. त्यानंतर हा निधी केंद्र सरकारकडे हस्तांतरित करावा लागेल. केवळ या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच दोन्ही योजनांचे एकत्रित वितरण शक्य होईल. बघा तर मंडळी, शेतकऱ्यावरील परिणाम आपण पाहणार आहोत. या विलंबामुळे शेतकरी समुदायावर नकारात्मक परिणाम झाला आहे. पावसाळी हंगामाच्या तयारीसाठी शेतकऱ्यांना या निधीची नितांत गरज असते. पावसाळी हंगामाच्या तयारीसाठी शेतकऱ्यांना या निधीची नितांत गरज असते. बियाणे, खते, कीटकनाशके आणि इतर कृषी साहित्य खरेदीसाठी हा निधी महत्त्वाचा ठरतो. बघा तर मंडळी, विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी या योजनेचे वितरण जीवनदायी ठरते. त्यांच्या दैनंदिन खर्चाचे नियोजन या योजनेच्या आधारावर केले जाते. सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना आणखी काही दिवस धीर धरावा लागणार आहे. सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानुसार लवकरच या दोन्ही योजनांबाबत निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने तातडीने निधी मंजुरीची प्रक्रिया पूर्ण केल्यास शेतकऱ्यांना एकत्रित 4000 रुपयांचा लाभ मिळू शकेल. मात्र याबाबत अद्याप कोणतीही निश्चित तारीख जाहीर केलेली नाही. pm kisan आणि नमो शेतकरी या दोन्ही योजना शेतकरी कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या योजनांचे नियमित आणि वेळेवर वितरण शेतकऱ्यांच्या आर्थिक धैर्यासाठी गरजेचे आहे. सरकारने या विलंबाचे कारण स्पष्ट करून लवकरात लवकर हप्त्याचे वितरण करणे अपेक्षित आहे. शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे आणि त्यांच्या कल्याणासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांमध्ये कोणत्याही प्रकारचा विलंब टाळणे आवश्यक आहे. यासाठी केंद्र आणि राज्य सरकारामधील समन्वय सुधारणे आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढवणे गरजेचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.